नमस्कार, माझं नाव राजेश चंद्रकांत उके. माझी हाईट आहे पाच पूर्णांक तीन इंच आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight double two six one six nine four eight. माझे प्रोफाईल्स आहेत. अगं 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 थांब थांब, <laughs> कुठे चाललीस? अगं ये म्हातारे, माझं तुझ्याकडं काम नाहीच आहे. <laughs> माझं तर या सरीकड काम आहे. बिचारीचं कुणी नाही आहे ना, आणि जिचं कुणी नाही तिचा मी आहे. <laughs> अगं आता याच्यात वय काय बघायचं आहे? असं बी हिचं काय लगीन होणार नाही आहे. तवा येडं बागडं दुसरं तिसरं कोणी येण्यापेक्षा म्याच माझ्यासारखं देख ना. <laughs> ए म्हातारे, तुझ्या जीभेला काय हाड? तुला बघून घेईन. सापाच्या शेपटीवर पाय ठेवलाय, असा नाही सोडणार तुला.